नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक गावरान पद्धतीची कांद्याची पात दाखवणार आहे. मस्त अशी रस्सा भाजी आज आपण बनवणार आहोत. ही भाजी बाजरीची भाकर, नागलीची भाकर तसेच ज्वारीची भाकरीसोबत खायला तर अप्रतिम लागते. शक्यतो थंडीच्या दिवसामध्ये अशा भाज्या केल्या जातात आणि मस्त अशी भाकर चुरून खाल्ली जाते. अगदी सोपी पद्धत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण कांद्याची पात घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. आपण रस्सा भाजी बनवत आहोत त्यामुळे आपल्याला कांद्याची पात ही थोडी कमीच वापरायची आहेत. आता आपण भाजीला फोडणी करून घेऊयात. त्यासाठी आपण 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि जिरे आणि हिंगाची आपण फोडणी करून घेणार आहोत. या भाजीला जास्त काही साहित्य लागत नाही, अगदी कमी साहित्यात टेस्टी अशी भाजी तयार होते. जिऱ्या हिंगाची फोडणी केल्यानंतर आपण यामध्ये कांद्याची पात घालून घेणार आहोत. तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची आहे आणि 4 ते 5 मिनिटं भाजी ही शिजू द्यायची आहे. तोपर्यंत आपण भाजीचा मसाला करून घेणार आहोत. यासाठी आपल्याला हिरवी मिरची आणि शेंगदाणे लागणार आहेत. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या ठिकाणी आपल्याला भाजलेले शेंगदाणे वापरायचे आहेत. माझ्याकडे शेंगदाण्याचा कूट असल्याने मी या ठिकाणी कूटच वापरलेला आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा जिरे घातलेले आहे आणि 2 चमचे आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचे आहेत. हे मिक्सरला पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. मस्त अशी बारीक पेस्ट आपल्याला करायची आहे आणि कांद्याच्या पातीमध्ये आपण ही पेस्ट घालून घेणार आहोत. भाजीचा रस्सा तुम्हाला कितपत पातळ ठेवायचा हे तुमच्यावर आहे. या ठिकाणी आपण अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे. याच ठिकाणी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे भाजीची चव ही टिकून राहते. तसेच यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि मस्त अशी 5 ते 7 मिनिटं भाजी आपल्याला खळखळून उकळू द्यायची आहे. त्यामुळे पूर्ण भाजी ही शिजल्या जाते आणि एकजीव होते आणि खायला खूप छान लागते. आपली भाजी ही शिजून तयार झालेली आहे. मस्त असा घट्टसरपणा भाजीला आलेला आहे. ही भाजी आपण मस्त अशा गरमागरम नागलीच्या भाकरीबरोबर खाणार आहोत. आज मी नागलीची भाकर केलेली आहे. नागलीच्या भाकरीची तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर ती माझ्या चॅनलवर मी अपलोड करणार आहे, तर ती तुम्ही नक्की बघा. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. अगदी गावरान पद्धतीची कांद्याची पात मी तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन रेसिपी बघायला मिळतील आणि अगदी साध्या सोप्या आणि कमी साहित्यात. चला तर मग परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.